छत्तीसावे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत वाहन चालकांसाठी भव्य नेत्र तपासणी शिबीर, वाहनांना रेट्रो रिफ्लेक्टिव्ह टेप लावणे, वाहन साक्षरता अभियान राबवणे आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता मुंबई आग्रा महामार्गावरील धुळे शहराजवळील असलेल्या हॉटेल साई किसन समोर हा कार्यक्रम पार पडला. पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे, प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे, दिग्विजय फाउंडेशन धुळे आणि परिवहन सुरक्षा समिती मुंबई धुळे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास धुळे पळासनेर रेल्वेचे प्रोजेक्ट हेड कृष्णराव, प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे येथील मोटार वाहन निर्देशक प्रशांत पांडे, पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तुषार देवरे, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, प्राध्यापक पी डी सिसोदिया, प्रा प्राध्यापक जयपाल सिंग सिसोदिया, नरेंद्र जमादार, दीपक गवळे, श्रीयुत बिल बिर्ला, लाला पुरोहित आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत वाहक चालकांच्या नेत्र तपासणी शिबिराला सुरुवात झाली. नेत्र तपासणीसाठी विवेकानंद डोळ्यांचे हॉस्पिटल यांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी उपस्थितांना अर्थातच वाहन चालकांना वाहतुकीचे सुरक्षेचे नियम समजावून सांगण्यात आले. वाहन चालविताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी, वाहतुकीसाठीच्या नियमांबाबत असलेले सिम्बॉल्स आणि त्याचे महत्त्व काय याची सविस्तर माहिती देण्यात आली. कार्यक्रमाला वाहन चालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम दुपारी तीन वाजेपर्यंत वाहन चालकांची नेत्र तपासणी करण्यात आली. सुमारे सातशे ते आठशे वाहन चालकांचे नेत्र तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पवन सिंग, संदीप परमार, युवराज मोहिते, प्रादेशिक परिवहन कार्यालय, देवपूर पोलीस स्टेशन, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन आदींचे अनमोल सहकार्य लाभले.
आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी एकच सांगू इच्छितो, आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो म्हणून आम्ही वाहन चालकांच्या नेत्र तपासणी शिबिरासंदर्भात आजचं हे आयोजन केलेलं आहे. तर स्कूल बसचे वा विद्यार्थ्यांचं हे विद्यार्थ्यांनी आन करण्याचा वेळ असल्यामुळे दुपारच्या सत्रात सर्व वाहन चालक येणार आहेत. तर मी सर्वप्रथम कृष्णाराव साहेबांना एक विनंती करतो की एस पी साहेब काही अपरिहार्य कारणास्तव मीटिंगमध्ये असल्यामुळे तर त्यांनी फीत कापून आमच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
कि हजारों व्हीकल आज रास्ते पर है और हमें बड़े बड़े नितिन गडकरी साहब ने बहुत बड़े बड़े रास्ते देकर देने के बावजूद भी हम रास्तों पर चलने के जो नियम है, वो नियमों का पालन करने के लिए हमें किसी को भी समय नहीं है सर.
किस प्रकार से हम जल्दी निकल सकते हैं, किस प्रकार से हम राइट लेफ्ट करके निकल सकते हैं, इतना ही हमें। और हम देखते हैं कि रोज के अखबार में फ्रंट पेज पे बड़े बड़े एक्सीडेंट हमें दिखाई देते हैं। रास्ता सुरक्षा सप्ताह या अभियान जो भी है, इसकी बहुत बहुत बड़े पैमाने में अच्छे अच्छे एरिया में, विभागों में इसकी बहुत जरूरत है कि ये इसके संदर्भ में जन जागृति की जाए। लेकिन फिर भी बहुत सुशिक्षित लोग भी इस प्रकार से चलते हैं। गाड़ी पर टू व्हीलर हो, फोर व्हीलर हो, सभी पूरा परिवार बैठा हुआ होने के बावजूद भी हमें हमारे जीवन के, हमारे सुरक्षित चलने की हमारे हमें फिक्र नहीं है। केवल एक ही है कि हमें जल्द से जल्द कैसा पहुंचना चाहिए। के जो नियम है, जो कानून बनाया है सरकार ने, आर टी ओ ऑफिस के जो नियम है, वाहतूक शाखा के जो नियम है, उन सबको साथ में ध्यान में रखते हुए यदि हम चलते हैं तो मुझे नहीं लगता कि किसी कोई अपघात रास्ते को हो। लेकिन जो अपघात होते हैं साहब, इस प्रकार से होते हैं कि हम पढ़ नहीं पाते उनकी, इतने बुरी तरह से अपघात होते हैं। पूरा परिवार के परिवार समाप्त हो जाता है, एक लौते बेटे चले जाते हैं। इस प्रकार के अपघात रोज हमारे देश में, हमारे राज्य में चल रहे हैं। इस कारण ये सुरक्षा अभियान जो है, मेरी विनती है आर टी ओ विभाग से और ये जितेंद्र राजपूत साहब की जो संस्था है, ऐसी संस्थाओं के माध्यम से पूरे राज्य भर इस प्रकार का उपक्रम चलाया जाए। इस प्रकार के उपक्रम के माध्यम से लोगों में जन जागृति होना बहुत जरूरी है। बहुत गतिमान युग है और गतिमान युग में हर व्यक्ति गतिमान तरीके से चलना चाहता है, लेकिन स्वयं को सुरक्षित रखकर चलने की जो आवश्यकता है उसके लिए जनजागृति होना बहुत जरूरी है।
या जगातून इंडियाचा जो जर रेट बघितला आपण आजच्या तारखेला, तो सो चौदा लाख आठ हजार एवढा म्हणजे ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे. त्याच्यातलं जर महाराष्ट्राचा जर रेट रेट जर बघितला आपण तर तो एक लाख तीन हजार दोनशे एवढा रेट आहे. मॅक्झिमम जे ॲक्सिडेंट होतात हे कुठल्या कारण कारणामुळे होतात, तर त्याच्यातले जर बघायला गेले आपण तर मेजरली जर ॲक्सिडेंट आहे ते टू व्हीलर आहे आणि जे सायकलिस्ट वगैरे जे आहे किंवा जे पायी चालणारे जे आहेत यांचे जास्त मृत्यू प्रमाण आहे त्याच्यात जर बघितलं गेलं तर. तर ह्या गोष्टी अठ्ठ्याऐंशी कंट्रीज अशा आहे का जिथे कमी केले गेलेले आहे, तर तिथे जर कमी होऊ शकतं तर आपल्याकडे का नाही होऊ शकत? तर काही जे सेफ्टी गोष्टी आहेत, जसे आपल्या आपण जर फोर व्हीलर यूज करतोय तर सीट बेल्ट हा अनिवार्य आपण वापरला गेला पाहिजे, स्पीडवर नियंत्रण ठेवलं गेलं पाहिजे. जसं ट्रक लाईन जे असतात, जे ट्रक ड्रायव्हर जे इथे आता उपस्थित आहे त्यांना मी एवढंच म्हणेल का लँड कटिंग करू नका आणि प्रॉपरली जे टू व्हीलर जे चालवणारे आहेत त्यांना दुचाकी जे आहे त्यांना कंपल्सरी हेल्मेट यूज करा, म्हणजे जेणेकरून जर हेड इंजुरी वगैरे जे आहेत त्याला आळा बसेल. म्हणजे आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरी फॅमिली आहे, जरी एखादी एक, एक व्यक्ती जर ॲक्सिडेंटमध्ये जर हे झाला तर त्याची फॅमिली पूर्ण एफेक्ट होते.
म्हणून जे सेफ्टी रूल्स अँड रेग्युलेशन आहे, ट्रॅफिक साईन सिग्नल्स याला फॉलो करा व्यवस्थित, ट्रॅफिक डिसिप्लिनला फॉलो करा. ड्रंक अँड ड्राईव्ह जो आहे तो मिक्स करू नका, म्हणजे कुठलीही ड्रिंक वगैरे करून ड्रायव्हिंग करू नका. सेफ्टी गॅजेट्स जसे सीट बेल्ट, हेल्मेट या गोष्टीचा जास्त वापर करा. एवढंच मी सगळ्यांना एक मेसेज देईल.
आज जितूदादांनी जो वाहतुकीसाठी डोळा हा अत्यंत महत्त्वाचा विषय असतो, ते या डोळ्यावर वाहतुकीचे ड्रायव्हर सर्व काम करत असतात आणि नेमकं ते साधून त्यांनी आज नेत्र तपासणीचं काम आपल्या संस्थेमार्फत केलेलं आहे. यापुढे आपण जितूदादांना आर टी ऑफिस असेल, टोलवेचे कृष्णासाहेब असतील, सर्व ज्या सार्वजनिक हिताच्या संस्था असतील, या सर्वांनी आदरणीय जितूदादांना सहकार्य करावं, यांच्या मागे उभं राहण्याचं काम करावं.
भारत देश में पैंसठ लाख किलोमीटर के रोड है और भारत देश का पूरे विश्व में दो नंबर पे आता है. एक नंबर पे अमेरिका है जिसका उनसठ लाख मतलब सड़सठ लाख किलोमीटर के रोड है. भारत में पैंसठ लाख किलोमीटर के हाईवे मतलब टोटल रोड होने के बावजूद मतलब अमेरिका में जो एक्सीडेंट होते हैं वहाँ पे सिर्फ बीस हजार लोगों की मौत होती है, लेकिन भारत में डेढ़ लाख एक लाख पिचहत्तर हजार लोगों की मृत्यु होती है. भारत देश में हर साल चार लाख पचास हजार एक्सीडेंट होते हैं जिसमें कि एक लाख पिचहत्तर हजार लोगों की जान जाती है और दो से ढाई लाख लोग मेजर इंजर हो जाते हैं. तो इसमें सिर्फ मैं आपको शॉर्ट में बता रहा हूँ कि सिर्फ पांच चीजों का जिंदगी में ध्यान रखना है. पांच चीजों में सबसे पहले तो रोड ये बोले तो मौत का कुआं है. इसमें कभी भी अगर आप चलेंगे तो सबसे पहले तो अगर कार चला रहे हैं तो सीट बेल्ट का यूज करना है, ड्रंक एंड ड्राइव नहीं करना है. तीसरी बात यह है कि गाड़ी चलाते समय कभी भी मोबाइल का उपयोग नहीं करना है. हाईवे के ऊपर सबसे ज्यादा एक्सीडेंट टू व्हीलर के होते हैं. हम अगर रेशो निकालते हैं साल में जैसे कि एक सौ बीस एक्सीडेंट हुए तो उसमें अस्सी परसेंट एक्सीडेंट टू व्हीलर वालों के. और डेथ का अगर अपन निकालते कि सबसे ज्यादा मृत्यु कौन से एक्सीडेंट में हो तो मोटरसाइकिल में सबसे ज्यादा होता है. तो हेलमेट लगाना बहुत जरूरी है.
पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे, दिग्विजय फाउंडेशन धुळे व परिवहन सुरक्षा समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने वाहन चालकांचं नेत्र तपासणी शिबीर आणि रेड मालवाहतूक वाहनांना रेट्रो रिफ्लेक्टिव्ह टेप लावणे आणि वाहन साक्षरता अभियान या उपक्रमांचे रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अंतर्गत आज एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजन करण्यात आलं होतं. त्या प्रसंगी वाढती परिवहन सुरक्षा समितीच्या माध्यमातून दिवसेंदिवस वाढ वाढणारे ॲक्सिडेंट आणि त्यावरील उपाय आणि वाहन चालकाच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे नेत्र, डोळ्याची तपासणी. आपण रोजच्या जीवनात बी पी, डायबिटीज चेक करत असतो महिन्या महिन्याने, दोन महिन्यांनी, परंतु डोळ्यांच्या बाबतीत वाहन चालक असो का कोणी असो, वाहन चालक त्या पाय फारसं मनावर घेत नाही. त्यामुळे आम्ही एस पी साहेबांशी, आर टी ओ साहेबांशी आणि आमचे दिग्विजय फाउंडेशनचे प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया यांनी सांगितलं की आपण वाहन चालकांसाठी एक नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात यावं. म्हणून आम्ही आज हे वाहन शिबिराचं आयोजन केलेलं होतं, नेत्र तपासणी शिबिराचं. तर धुळे शहरातील सर्वच जे शाळा वाहन जे शाळा आहेत त्यांचे स्कूल बस आहेत, त्यांच्यावरचे जे वाहन चालक आहेत, त्याप्रमाणे धुळे शहर व जिल्ह्यातील जे प्रवासी वाहतूक करणारे वाहन चालक आहेत, तर अशांचं आम्ही नेत्र तपासणी शिबिरचं आयोजन केलेलं आहे. तर त्याला उत्कृष्ट प्रकार प्रकारचा प्रतिसाद आहे आणि जास्तीत जास्त लोक या याचा लाभ घ्या. आज हे भरपूर फोन आले आमच्याकडं, आठशे ते हजार लोकांची नोंदणी झालेली आहे की आम्हाला नेत्र तपासणी शिबिर. तर इथून सात दिवस आपण हे नेत्र तपासणी शिबिर सुरू राहणार आहे. सात फेब्रुवारीला माझा वाढदिवस आहे, त्या दिवशी याचा समारोप करणार आहे आपण. तर आजपासून तर सात फेब्रुवारीपर्यंत आपण नेत्र तपासणी शिबिर चालू ठेवणार आहे. तर जास्तीत जास्त वाहन चालकांनी याचा लाभ घ्यावा असं मी विनंती करतो. धन्यवाद.